काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर आपल्यासोबत आहेत. ताई, मागच्या काही महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील सातत्याने आंदोलन करत आहेत, मात्र काल त्यांनी जे काही एकूणच त्यांची वागणूक होती, जो त्यांचा उद्विग्नपणा होता, जो काही आक्रमकपणा होता, गृहमंत्र्यांवरती त्यांनी गंभीर असे आरोप केलेले आहेत की मला विष देण्याचा प्रयत्न झाला होता आणि हा सगळ्या कटामागे गृहमंत्री आहेत.
मला असं वाटतं जरांगे सोबत ते जे काय करतायत ते चुकीचं आहे. विषय असा आहे की माझा कोणावर आरोप नाही आहे, पण ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये देखील पानसरेसारख्या लोकांना मारून टाकलंय आणि अजूनपर्यंत त्याचा काय लेखाजोखा माहिती नाही. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत आणि होम मिनिस्टर आहे, तर हे असं का बोलतायत आणि तो व्यक्ती का घाबरत नाहीत हे त्यांनी शोधून काढावं. महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न होतोय, एका समाजाला दुसऱ्या समाजासोबत, एका जातीला दुसऱ्या जातीसोबत, त्यांच्याच मंत्रिमंडळातली लोकं तेच बोलतायत. त्याच्यानंतर हे तिथं सगळे सोयऱ्याचं रात्रीतून काहीतरी पत्रकं काढून त्यांचं उपोषण मागे घ्यायला लावतायत. ते त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये उत्सव मनवतात आणि नंतर ज्या वेळेला जरांगेंना लक्षात येतं की हे फसवणूक आहे, ते परत उपोषणाला बसतायत. मग हा खेळ कोण घडवतंय, का घडवतंय? महाराष्ट्राला इतकं म्हणजे अस्वस्थ याच्या आधी कोणी केलं नाही, याला जबाबदार सत्ताधारी आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणत आहेत की या सगळ्या मागे जे आहे ते फडणवीस आहेत, अजित पवार आहेत आणि मुख्यमंत्री आहे. तर विरोधी म्हणजे जे सत्ताधारी पक्ष आहेत सरकारमध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या मागे शरद पवार आणि राजेश टोपे आहेत. प्रत्येक जण एकमेकांचं नाव घेत आहेत.
आता ह्याला वाव कोणी दिलेला आहे, कोणी लाठीचार्ज केलेला आहे, सत्ता कोणाच्या ताब्यात आहे, कोण काय करताय, एवढ्या दिवसापासून हा गोंधळ सुरू आहे. सरकार एवढंसं निस्तरू शकत नाही. खोटं बोलतंय सरकार आणि खोटं बोलून वातावरण खराब करताय. त्यांच्यासाठी इलेक्शन जिंकणं हा एकमेव उद्देश आहे. महाराष्ट्रामध्ये जी अस्वस्थता आहे त्या अस्वस्थता निर्माण करण्यामध्ये सरकारचा हात आहे आणि सरकारच जबाबदार आहे.
नक्की, धन्यवाद ताई. तर आपण पाहत आहोत की राज्यामधली एकूण जी परिस्थिती आहे ती अस्थिर करण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातूनच केला जात आहे. अशा पद्धतीचा थेट जो आरोप आहे तो यशोमती ठाकूर यांनी या ठिकाणी खरं तर बोलून दाखवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन राकेश सह मी रुपाली बडवे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.